अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सरकारने कोणाचीही मागणी नसताना शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट घातला आहे. या मार्गात शेतकऱ्यांची अठ्ठावीस हजार हेक्टर शेती बाधित होणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा, शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन रस्त्याखाली गाडून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, या मागणीसाठी कागल तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांनी तहसीलदार कार्यालयावर विराट मोर्चा काढला. बुधवारी दुपारी बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चेकऱ्यांच्या हातात शक्तीपीठ विरोधी तसेच शासनाच्या निषेधार्थ फलक घेतले होते. प्रचंड घोषणाबाजी करत हा विराट मोर्चा तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात आला. यावेळी सभेत रूपांतर झालं. यावेळी माजी आमदार संजय घाटगे म्हणाले, अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ समर्थनार्थ एक हजार शेतकऱ्यांनी सह्या दिल्याचे फडणवीस यांनी सांगितलं होतं. परंतु कागल तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांनी या शक्ती महामार्गाच्या विरोधात प्रांत अधिकाऱ्याकडे हरकती दिल्या होत्या. त्याच्या झेरॉक्स प्रती तहसीलदारांना देण्यासाठी आणि या महामार्गाला विरोध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. अमरीश घाटगे म्हणाले, शासनाने अंबाबाई तुळजाभवानी यासह इतर सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार करावा, यामुळे रोजगार उत्पन्न होईल. देवाच्या नावावर शक्तीपीठ महामार्ग करण्यास आमचा विरोध आहे. या मार्गाची शेतकऱ्यावर जबरदस्ती झाल्यास शेतकऱ्यांना जनावरे लोटणे हातात घ्यावे लागेल. तालुक्यातील एक इंच ही जमीन आम्ही देणार नाही. कॉम्रेड शिवाजी मगदूम म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात हरकती आम्ही तहसीलदारांना दिल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आता महसूल विभागाला याबाबत विचारून घ्यावे. सरकारने शेतकऱ्यांची दिशाभूल करू नये. त्यांच्या पैशाला आम्ही बोलणार नाही. आमची जमीन आम्ही देणार नाही. शरद पवार पक्षाचे शिवानंद माळी म्हणाले, कागलचे लोकप्रतिनिधी आमदार हसन मुश्रीफ म्हणाले होते, शक्तीपीठ महामार्ग झाला तर मला राजीनामा द्यावा लागला तरी चालेल, परंतु मी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहीन. हे स्पष्ट करत शक्तीपीठ महामार्ग सांगलीपर्यंत आला तर कोल्हापूर जिल्ह्यात त्याला तातडीने विरोध करू. यावेळी विजय देवणे, सागर कोंडकर, पूजा मोरे, उमा पाटील, सुरेखा पाटील, गिरीश फांडे, शिवाजी कांबळे, सम्राट मोरे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी मागणीचे निवेदन आणि बाधित शेतकऱ्यांच्या प्रांताधिकारी यांना दिलेल्या हरकतीच्या झेरॉक्स प्रती महिलांच्या हस्ते तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आल्या.
यावेळी पूजा मोरे, सरपंच व्हन्नूर, दादासो पाटील, आनंदा पाटील, युवराज कोईगडे, एम पी पाटील, योगेश कुळमोडे, बाळू पवार, सागर पाटील, अमित पाटील, बाळासाहेब कपले, सुरेश संगपाळ आदीसह तालुक्यातील आबालवृद्ध शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाडक्या बहिणीमुळे जे सत्तेत बसले तेच आता लाडक्या बहिणींना भूमिहीन करू पाहत आहेत. आमच्या जमिनी आम्ही मुलासारख्या जपल्या आहेत. आमच्या जमिनी काढून घेण्यासाठी सरकारने जर दांडगावा केलाच तर प्रसंगी आम्ही आमचे बलिदान देऊ, असा ठणकावून इशारा महिला आंदोलकांनी यावेळी दिला. त्यामुळे उपस्थित आंदोलकांच्या भुवया उंचवल्या.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची. अरे शेतकऱ्याला भूमिहीन करणाऱ्या सरकार.
बैलगाडीत घ्या साहेब, बैलगाडीत नाही रे, बैलगाडीत बसणार.
एकजुटीचा, एकचित्त, एकचित्त. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग रद्द. शेतकरी
सरकारचा बघा.
शेतकरी संघटनेचा.
हॅलो.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची.
फोन लावले की नाही बाबा, त्या दौलतराव फोन केलं होतं का? साहेबांना माहिती असेल की नाही? केलेलं नाही आहे, मग बाबा नाही आहे, सो म्हणायचं काही गरजच नाही. त्यामुळे खच्चीकरण.
महिला मंडळी जरा सावली द्यायचंय, फक्त महिला मंडळी सावली देतील. महिला मंडळी जरा सावली द्यायचंय, फक्त महिला मंडळी सावली देतील.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे देणार नाही, देणार नाही, कोण म्हणतंय देणार नाही? देणार नाही, देणार नाही, एक इंच जमीन देणार नाही. शक्तीपीठ महामार्ग रद्द. या रस्त्याची गरज काय?
नमस्कार, मी पूजा रणजित मोरे, वंदूर ग्रामपंचायत वंदूर सरपंच. आज या ठिकाणी आपण शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी महामोर्चा काढत आहोत. गावामधील नव्वद एकर क्षेत्र या शक्तीपीठ महामार्गासाठी जाते, ज्यामध्ये गावामध्ये पाझर तलावामध्ये जमीन गेलेली आहे, मोठमोठे टॉवर गेलेले आहेत, कॅनॉलमध्ये क्षेत्र गेलेलं आहे. तर लोकांची जमीन पहिल्यांदाच भरपूर प्रमाणात गेलेली आहे आणि शक्तीपीठ महामार्गाची कुणीही मागणी न करता सुद्धा हा महामार्ग आमच्यावर थोपवला जात आहे. त्यासाठी आम्ही विरोध करण्यासाठी हा मोर्चा गेली एक वर्ष आम्ही याच्यामध्ये पाठ पाठपुरावा करत आहे आणि आज आमचा असा आम्ही आज असं ठरवलं आहे की जर व्यक्ती जर ह्यामध्ये आल्या तर ती व्यक्ती येणार स्वतःच्या पायाने येईन, खरं परत स्वतःच्या पायाने सगळी हत्यारे घेऊन आम्ही सगळे शेतकरी तयार आहोत आणि हा मोर्चा आम्ही रद्द करणार, म्हणजे हा महामार्ग बंद पाडणारच आहोत. नमस्कार, मी पूजा रणजित मोरे, वंदूर ग्रामपंचायत वंदूर सरपंच. आज या ठिकाणी आपण शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी महामोर्चा काढत आहोत. गावामधील नव्वद एकर क्षेत्र या शक्तीपीठ महामार्गासाठी जाते, ज्यामध्ये गावामध्ये पाझर तलावामध्ये जमीन गेलेली आहे, मोठमोठे टॉवर गेलेले आहेत, कॅनॉलमध्ये क्षेत्र गेलेलं आहे. तर लोकांची जमीन पहिल्यांदाच भरपूर प्रमाणात गेलेली आहे आणि शक्तीपीठ महामार्गाची कुणीही मागणी न करता सुद्धा हा महामार्ग आमच्यावर थोपवला जात आहे. त्यासाठी आम्ही विरोध करण्यासाठी हा मोर्चा गेली एक वर्ष आम्ही याच्यामध्ये पाठ पाठपुरावा करत आहे आणि आज आमचा असा आम्ही आज असं ठरवलं आहे की जर व्यक्ती जर ह्यामध्ये आल्या तर ती व्यक्ती येणार स्वतःच्या पायाने येईन, खरं परत स्वतःच्या पायाने सगळी हत्यारे घेऊन आम्ही सगळे शेतकरी तयार आहोत आणि हा मोर्चा आम्ही रद्द करणार, म्हणजे हा महामार्ग बंद पाडणारच आहोत.
यांचा मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आज जास्त वेळ काय भाषण करणार नाही तहसीलदार साहेब. हा मोर्चा आम्हाला काढायची वेळ एवढ्यासाठी आली की आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी स्थगन प्रस्तावाला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की एक हजार शेतकऱ्यांचा कागल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समर्थन आहे. आम्हाला सुद्धा जरासं चाचपडल्यासारखं झालं, आम्हाला नक्की कळेना, म्हणून कॉम्रेड शिवाजीराव आणि आणि आमचे आनंदराव वगैरे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की प्रत्यक्ष गावावर जाऊन बघूया, लोकांची मानसिकता काय आहे ती समजून घेऊया आणि जर खरोखर.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.